महिला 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 जरा तुम्ही महिला जरा.
महाराष्ट्र अहो काय करतोय आम्ही?
दादागिरी नाही चालणार, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने मनसेकडून नाशिकमध्ये निषेध आंदोलन. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन. आंदोलनादरम्यान मनसेचा रास्ता रोको करण्याचा प्रयत्न, पोलीस आणि मनसैनिकांमध्ये धक्काबुक्की. मनसेकडून होणारा रास्ता रोको पोलिसांनी थांबवला. रास्ता रोको करण्याच्या प्रयत्नात असलेल्या आंदोलक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची.
तर आज या ठिकाणी शिवरायांचा पुतळ्याचा जो अपमान झालेला आहे त्यासाठी महाराष्ट्र सैनिक शांतता मार्गाने या ठिकाणी आंदोलन करत होते आणि पोलिसांना याची जाण असली पाहिजे. ज्या ज्यावेळेस पोलिसांवरती महाराष्ट्रावरती पोलिसांवरती अन्याय झाला त्यावेळेस पोलिसांच्या मदतीला हा महाराष्ट्र सैनिक धावून आलेला आहे. आणि मला वाटतं आज या ठिकाणी जे मनोहर कारंडे साहेब आहे, आम्ही शांततेचं आवाहन करत असताना मनोहर कारंडे साहेबांनी आमचे जिल्हा अध्यक्ष असतील, मी असेल, आमचे शहर अध्यक्ष असतील, यांना धक्काबुक्की केलेली आहे. या महिलांना सुद्धा या ठिकाणी धक्काबुक्की केलेली आहे. महिलांना सुद्धा या ठिकाणी आमच्या आरतीताई खिराडकर यांना सुद्धा त्या ठिकाणी लागलेलं आहे. मी या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जो काही कोकणामध्ये राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही पुतळा होता तो पुतळा कोसळल्यानंतर ज्या काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या काही घटना घडत आहे, जो काही निषेध व्यक्त होत आहे, तसाच निषेध आम्ही आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज पाथर्डी फाटा येथे आम्ही व्यक्त केला. अतिशय शांततेच्या मार्गाने आम्ही हे आंदोलन आम्ही करत होतो, परंतु जे काही डिपार्टमेंटचे जे काही पोलीस निरीक्षक होते, पोलीस अधिकारी होते, ते आमचे मार्गदर्शक आहे सलीम मामा शेख, ते माजी नगरसेवक आहे, माजी स्टँडिंग कमिटीचे चेअरमन आहे आणि आमच्या पक्षाचे ते नेते आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर समजा आमच्या वडिलांप्रमाणे जे सलीम मामा शेख असतील त्यांना जर तुम्ही असं धक्काबुक्की करत असाल तर ती गोष्ट योग्य नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की हा जो काही निषेध व्यक्त करतोय आम्ही, जी काही महाराष्ट्राची जी भावना आहे, जे काही छत्रपती शिवरायांचा बद्दल जी काही आमची आपुलकी, आमची भावना आहे, आमची आस्था आहे, या आस्थाच्या विरोधात जात आहे हे लोक. आणि जे काही सरकार हे पोलिसांना पुढं करतंय आणि या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय की जेणेकरून हा जो पुतळा कोसळला याचा आम्ही निषेध करण्यासाठी इथं आलो. परंतु जे काही पोलिसांनी आमच्याविषयी जे काही गैरवर्तन केलं त्याचा आम्ही सगळ्या सैनिकांच्या वतीने आम्ही निषेध करतोय.